किंमत दिली म्हणून गंमत करतीस वय झाटे. आम्ही जर तुझी किंमत काढली ना तर तुझ्या साडीत तुझी पुच्ची राहणार नाही, समजलं का झवे?
तर नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण बोलणार आहोत अशाच पोरीवर आबड हेपले डायलॉग आणि डॉन बनण्याचा चुकीचा प्रयत्न. तर जास्त वेळ वाया न घालवता चालू करूया व्हिडिओ मादर चोत म्हणून. तर नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण कपडेवाले इकडे या मादर चोत. याचा मी आता बॉम्ब बनवणार आहे. तर सुरू करूया या मादर चोत म्हणून.
किंमत दिली म्हणून गंमत करतीस वय झाटे. आम्ही जर तुझी किंमत काढली ना तर तुझ्या साडीत तुझी पुच्ची राहणार नाही, समजलं का झवे? चल.
हे आहे लाडकी बहिणीचे पैसे 1500 रुपये भेटल्यानंतर कपडे घेऊन बनवलेला व्हिडिओ आणि त्याच्यानंतर म्हणते की लायकी मादर चोत आले का 1500? तर भाई या पोरीचं असं झालं आहे की भाई Yogesh Badage शिवा देतो. हे शिवा आहे का? नाही भाई, शिवा म्हणजे काय माहिती आहे का? शिवा म्हणजे
अपमान करण्यासाठी नसते रे, आपल्या भावना एक्सप्रेस करण्याचं माध्यम आहे ते आई झवाडे.
अरे तू शिवी नको ना देऊ यार.
देणार नाही. आता भेटतो शिवी देण्यावरनं माझी गांड मारणार का तुम्ही आई झवाड्यांनो?
मादर चोत. आणि भाई मी म्हटलं की भाई ताई असे व्हिडिओ बनवण्यापेक्षा थोडीशी हालत बनव, पण हे हालत बनव म्हटलं तर हे मला काय सांगते पाहून घ्या हिच्या नंतरचा व्हिडिओ.
जर विषय तब्येतीचा असता तर आज जंगलचा राजा हत्ती असता, कळलं का शमन्या? चल.
तर भाई हा व्हिडिओ पण मला एकच गोष्ट म्हणायचं आहे, मुलगी शिकली प्रगती झाली, इंटरनेट घेऊन चंद्रावर गेली.
क्या जोक मारा भाई, मजा आ गया भाई, मजा आ गया. ये मजा आ गया भाई, मजा आ गया. ये
जंगलाचा राजा हत्ती जरी नसला तरी हत्तीला वेळ लागत नाही तुमच्यासारख्या मुंग्या पायाखाली म्हणजे चिंध्या करायला. चल
कुछ समझे दया?
हाँ सर.
पुढचा व्हिडिओ भाई या ताईचा. मला माहित नाही यांच्यापाशी यांचे दुश्मन कोण आहे. चालेल तुम्हाला यांचे दुश्मनचे घरं जर माहीत असेल ना, त्यांचे दोघांचे भेटी करून यांच्या भांडण लावून द्या इकडेच, खूप मजा येईल यांच्या भांडण पाहायला.
आमची ओळख थोडी कमी आहे पण टॉपची आहे, कारण आदत नाही आम्हाला कोणाच्या मागे पुढे चाटत फिरायची.
हे आहे आठवीमध्ये फेल झाल्याचे परिणाम. दुसऱ्याला चल निकल म्हणून स्वतः निकलत आहे. अरे भाई, आणि हिच्या आयडीचा बायो भाई, हे ताई म्हणजे तुम्हाला सांगतो ना, अंबानीच्या नंतर जर कोणी श्रीमंत असेल तर ही. बायो पाहून घ्यायचा, खतरनाक. Owner of iPhone 13 Pro Max. भाई पैसा, मला तर वाटतं MC Stan ना, MC Stan हिचे व्हिडिओ पाहूनच तो पैसा गाणं बनवलं.
नुसतं पैसा, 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 नुसतं पैसा.
भाई पैसा होय का काय होय, आयफोन 13 प्रो मॅक्स. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लोकांनी असं आयफोन ऐकल्यावर म्हणजे खतरनाक चांगलं वाटत असेल, पण मला सांगतो भाई, आयफोन ऐकलं का चीड येते, कारण की आयफोन घेणं म्हणजे काय?
आयफोन घेणं म्हणजे बघा गाडीत गांड 1.25 रुपये दंड होय, काहीच नव्ह जिंदगी झालं. अरे तुमच्या आयफोन मध्ये विवोचं मोबाईल पाणी पाहिजे.
आयफोन घेणं म्हणजे स्वतःची लाज विकणं आहे. छपरी पोरांची आयडेंटिटी म्हणजे आयफोन. आणि त्याच्यानंतर या ताईचे डायलॉग त्याच्यापेक्षा खतरनाक. आयफोनचा कॅमेरा डॅमेज होईल याचे डायलॉग ऐकून.
तुम्ही समोर जरी आले ना, तुमचं थोबाड पण पाहायची इच्छा नाही. हा, आम्ही चुका माफ करू शकतो, धोका नाही.
<coughs> भाई म्हणजे तुम्ही पाहू शकता की या पोरीले किती राग आहे. पण हे म्हणजे हे लोक असे असते की देवाघरून दोन तोंड घेऊन पैदा झाले लोक, म्हणजे दोन मालानंतर म्हणजे रील स्टार माय बिन. एका तोंडानं काय बोललं आणि दुसऱ्या तोंडानं काय बोललं यांचं याला पण माहीत नाही. आता ही म्हणते की धोक्याला बदला नाही, पण दुसऱ्याच व्हिडिओमध्ये काय म्हणते की बाबू तुला आठवण करताय, भोकात गेला तुझ्या बाबून तू.
कसं विसरू रे बाळा तुला? तुझं साधं नाव कोणाच्या तोंडून ऐकलं तर तुझ्या सोबतचे संपूर्ण दिवस आठवतात. मग तूच सांग ना बाळा, तुझ्या विना कसं जगू? मिस you हो पिल्ल्या.
हे अशी पोरगी भेटल्यावर कोणतं पोरगं राहील? आणि त्याच्यानंतर त्याला सांगते की भाई मी कसं जगू, ताई तू मरून जा, आता तू मरून जा. तो किसूमधला एक डायलॉग माझ्या डोक्यात बसला. भाई मी व्हिडिओ बनवताना माझ्या डोक्यात एक व्हिडिओ होते की असे जे व्हिडिओ पाहिले ना, माझ्या डोक्यात सरळ मीम धसते. आता माझ्या डोक्यात ते मीम आहे, आता तू मरून जा.
तू मर. खूप वाट पाहिलीस तुझी, आता तू मरून जा.
भाई, याच्यानंतरचा व्हिडिओ, ताईला म्हटलं की तू आता मरून जा, प्रेम झालं. पण ताई आता मला उत्तरात काय देते तेच पाहून घ्या.
ज्या लोकांना मी आवडत नाही त्यांनी बिंदास फाशी घ्या, लागलंच तर दोरी मी आणून देते. कसं टाकली दोरी आणि गेला वरी.
असं भाई, आता हे एवढी मोठी पोरगी, एवढी मोठी श्रीमंत श्रीमंत भाकरी पोट्टी, तिनं हे एवढं मोठल्यावर आता हिची इच्छा जी आहे ते तर पूर्ण कराच लागन. भाई, मी योगेश. आज आहे
नमस्कार, मी आहे योगेश. आज आहे आपल्या आयुष्याचा शेवटचा दिवस.
खेळ नशिबाचा होता, नाहीतर प्रत्येक मंदिरात मागितलं होतं रे बाळा मी तुला, पण काय करणार, त्या मंदिरातल्या देवाला पण तूच लागत होता. मिस you हो पिल्ल्या.
तर हे आहे भाई खरं प्रेम. आयफोन 13 प्रो मॅक्स जवळ असून पण दुसऱ्यावर किती एवढं प्रेम करणं म्हणजे खरं प्रेम. तसं तर ताई, आयफोन आपला किस्तीचा होता. तर भाई, ताईनं मोदीचे 1500 रुपये येऊन म्हणून आयफोन घेतला होता. तर ताई, आले का 1500? भेटले का 1500? पाठवू का 1500?
तुझ्याच्या नादाला लागल्यास का नाही, तो आधी आम्हाला येऊन पिल्लू म्हणत होता. काय पिल्लू सांगा.
चिंध्या करून टाकेन तुझ्या चिंध्या.
तर भाई, हा व्हिडिओ म्हणजे माझ्या इंस्टाग्रामचा पर्सनल फेवरेट व्हिडिओ. भाई, काय डायलॉग बाजी खतरनाक. तर ताई, तू असेच जर व्हिडिओ लग्नापर्यंत बनवत राहिली ना, तर तुझ्या बापाला मोकार हुंडा द्यावा लागेल. मोकार हुंडा. आता पण
तुझ्या चिंध्या.
हुंडा बंद कर. आणि त्याच्यानंतर हे दुसरी पोरगी तिची, अबे भाई, डोळ्यात मोबाईल घेऊन पडशील बाय, बंद कर. चिंध्या करून टाकू तुझ्या चिंध्या. हुंडा द्यावा लागेल बापाला हुंडा. बंद करा आयडिया. माझा बाप जाईन तिकडं हुंडा जमा करायला आणि तुम्ही राहायचं इकडं चिंध्या करत. झाल्या का तुमच्या चिंध्या?
चिंध्या.
एवढे याच्यात आपल्यासारखे पोरं मागं राहणं म्हणजे खूप नाही. पोऱ्याच्या धमक्या पोरं कधीच सहन करणार नाही आणि करावं पण नाही. भाई, पहिल्या ताईसाठी माझ्याकडून धमकी.
बिना गोली चलाए भी इंसान मर जाता है.
समजली नाही धमकी? पुन्हा ऐका. पण भाई, मी ज्याच्या भरोश्यावर उडतो तो माणूस म्हणजे हा भाई. मला एवढा सपोर्ट आहे याचा खूप. भाई, म्हणजे तुम्हाला सांगतो ना, हा दादा बा मागा आहे ना भाई, एका फोनवर काम होऊन जाते. पण फोन कवा लागेल ते मला अजून पण माहीत नाही.
आमची बदनामी करून तुम्हाला काय होणार? थोडे दिवस थांबा. माझे एक कॉलवर तुमचं काम होणार ही डोक्यात धर, डोक्यात धर.
भाई, तुया एका फोनवर आमचं काम होयन हे तर आम्ही डोक्यात धरलं, पण तुये शब्द आम्हाला समजून यासाठी भाई आमचं डोकं धरून गेलं पूर्ण. काय करावं भाई, तू सांग ना यार. काय म्हणजे आमच्यावर जर समजा अशा पोऱ्या चढून आल्या, आम्ही काय करावं बरं? काय करावं एक म्हणजे काही सांगणं आम्हाला हे तर कर काही का, काय करावं बा आम्ही अशा पोऱ्या जर आमच्या अंगावर आल्या?
आई आई आई, या गोष्ट लक्षात ठेव बाबा. तू तुझ्यासाठी कुठं पण, कधी पण, फक्त मला एक कॉल कर. समोरच्या नीट करू. तू फक्त मला निमाराचा कॉल कर. कर का बाबा, फोन कर.
भाई, मी ताईसोबत माफी मागतो, कारण की भाई याले जर फोन लावला मी ना तर भाई 2 घंटे तर याले मॅटर सांगायला लागल, 3 घंटे हा मला त्या मॅटरवर सोल्युशन देईल, चौथ्या घंट्याले तर ते पोरी मला साला झोडपून पाहून जायच्या होय रे. तुया सपोर्ट नाही पाहिजे भाई, तुयापेक्षा हा डॉन चांगला माया.
अरे, तुम्ही आमच्या माग पोपटासारखं मिठू मिठू बोलत असता, पण सगळ्या गावाला माहिती तुमच्या घरी तुम्ही जलमताना पोपट आलता. कसं स्वीट.
भाई, मी म्हणजे काय सांगू यार, ते जे पोरगी होती धरुका धरुकावाली, तिच्या घरी वाघ गेलता, कोणाच्या घरी हत्ती चालला, कोणाच्या घरी कुत्रं चालले, हा तर मादरचोद्याच्या घरी पिट्टूच गेलता म्हणते माय. भाई, मला नाही पाहिजे भाई कोणाचा सपोर्ट. भाई, मी सोडला भाई व्हिडिओ. पाहिजा असे झिपरे पोट्टे असून ना तुमच्यापाशी, मला व्हिडिओ पाठवा रे त्यांचे.